लिंबू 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 कारल्याच्या लोणच्याला काय काय पाहिजे? इकडे लिंबू घेतलेला आहे, इकडं कारले आहेत, ठीक आहे. आणि मीठ आणि हळद एवढ्याच गोष्टी लागतात कारल्याच्या लोणच्याला. तर आज आपण करूया कारल्याचे लोणचे चहा पीत पीत. नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home ह्या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. आज आपण गप्पा मारत मारत इन्फोटेनमेंट, इन्फॉर्मेशन, एंटरटेनमेंट आणि एन्जॉयमेंट असं असतं की नाही आपलं चॅनल. मी तुम्हाला ज्ञानामृत देते, तुम्ही ते तुमच्या आसपासच्यांना सगळ्यांना द्यायचं, कळलं का? नको म्हटलं तरी नाक दाबायचं आणि ओतायचं घशात, कळलं काय? आपलं ते खरं. औषध असंच पाजावं लागतंय हो, है की नाही? औषध हे तसंच कडू असतो, पण शरीरासाठी ते चांगलं असतं ना, हेल्थसाठी, आजारासाठी चांगलं असतं, म्हणून ते नाक दाबूनच पाजावं लागतं आणि ते कडूच असतो. कडू कारले तुपात तळले, साखरेत घोळले, तरी ते कडू ते कडूच. पण गोड गोड तर किती पा राहणार ना तुम्ही, कडू पाहिजेच, आवश्यक घटक आहे तो. आता तर तुम्हाला सांगते, जगामध्ये एवढी डायबिटीसची संख्या वाढलेली आहे, मधुमेह, त्यांच्यासाठी हे कडू कारले. म्हणून काय ढीगभर प्यायचं नाही काय, वाटी वाटी पडाल आडवं होऊन. शेवटी कडूचा अति कडू खाल्ल्यामुळं तुम्हाला पित्त होणार, उलट्या होणार. जास्त कडू खाल्ल्यावर चालत नाही, बेतात पाहिजे. आता आपण बोलत बोलत बारीक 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 ह्याचे तुकडे करूया. माझ्या दोन्ही कारले, माझ्याकडे दोनच कारली आहेत, दोन कारल्याचं मी करणार आहे. चिटू चिटू आहे पण छान आहेत. <clears throat> मी बघितलं आता हे कारल्याचे बिया असतात की नाही, ह्या बागेत टाकल्या की उगवतात, कारली पण येतात, लगेच उगवतात. तर आता आपण <clears throat> एक गंमत, हं, मी आज ना एक छान हे बघितला बरं का व्हिडिओ, इतका मस्त होता, इतका मस्त होता, मला तो खूप आवडला. तर मला तो अगदी तुमच्याशी शेअर करा असं वाटतंय.
दुश्मनी असावी तर अशी, बरं काय. तुम्ही म्हणता ना मला मला चहा पीत पीत, चहा तुम्हाला खूप आवडतो का? चहा पीत असला ना आमने सामने बसून कोणीही चहा प्या, दोन चार चांगल्या गोष्टी गप्पा मारल्या जातातच. चहा बरोबर चाय पे चर्चा माहिती आहे की नाही तुम्हाला? तर <clears throat> काय होतं माहिती आहे का, एक असाच शहरातला सूटबूट घातलेला मुलगा, सूटबूट म्हणजे छान कपडे घातलेला, इस्त्रीचे विस्त्रीचे असे मस्त, टू व्हीलरवरून फुर्र फुर्र करत चाललेला असतंय चाललेलं असतंय. जरा <clears throat> असं थोडंसं त्या ठिकाणी ट्रॅफिक कमी असते म्हणून ते जोरात चालवतोय तो मुलगा. तो मुलगा जोरात चालवतोय. त्याच वेळेला आता तुम्हाला माहिती आहे, गल्लीमध्ये म्हणा, इकडं म्हणा, तिकडं म्हणा, सतत हातात फोन घेऊन इकडं तिकडं वॉकिंग करणारी भरपूर मुलं असतात. भरपूर काय वॉकिंग करतात, टॉकिंग करतात देवाला माहिती. वॉकिंग ते टॉकिंगसाठी करतात म्हणून तर ते तुम्हाला सांगते, तर ते असे एक मुलगा टॉकिंग करत असतो, हा इकडनं असा फुर्रकन जोरात येतो आपला, हा ह्याचं आपलं लक्ष इकडे इकडे इकडे, ह्याचं लक्ष पूर्ण फोनमध्ये दुसऱ्या मुलाचं. तर तो आपला असं घेऊन असं इकडं तिकडं बघत, समोरून गाडी येते, त्याचं लक्षात नाही, ती गाडी येऊन जोरात त्याला थडकत नाही पण जर जवळ येते. मग हा लगेच असं होतो. मग लगेच हा आपला <clears throat> चालत चाललेला मुलगा, ओ काय दिसतंय की नाही, काय दिसतंय की नाही, बघून चालता येत नाही काय? तो शहरी मुलगा लगेच, बरं काय याच्यात काय चालू नाही बरं का, तो शहरी मुलगा लगेच, ओ तुम्हाला बघून चालता येत नाही काय, फोनवर बोलताय म्हणून समोर बघायचं नाही काय? झालं. दोघांचं बोलता बोलता, कारण हाही आहे, तुम्हाला काय नीट बघता येत नाही का म्हणून हा ओरडतो. <clears throat> दोघंही फोनवरती बरं का. शेवटी फोन हा प्र सारखा पाहिजेच मुलांना, मुलांना असू दे कुणालाही असू दे. बोलता बोलता त्या दोघांचं काहीतरी होते, म्हणजे हातगाईवर येते भांडण. बोलता बोलता शब्दाला शब्द वाढत जातो. किरकोळ दोघांनाही लागलेलं नसतं, काय नसतंय, पण दोघंही तरुण, अंगात काय म्हणतात <laughs> रग, तर ती रग अंगातली <clears throat> तरुण रक्त. तर लगेच हा असतोय की नाही, हा बाहेर गावून आलेला स्कूटरवरचा, मोटरसायकलवरचा, तो थांब थांब माझी पोरं बोलवतो म्हणतोय बरं का. मग हा म्हणतोय हा बोलव बोलव मी पण बोलवतो बरं का. तर हा जो असतोय ना तो म्हणतो हॅलो, अरे आपली पोरं घेऊन ये.
हां, अरे नाही जरा मॅटर झालं मॅटर झालं हां ये इकडं. कुठे यायचं कुठे यायचं? तोवर इकडच्यानं पण फोन लावलेला असतोय. मी पण पोरं बोलवतो, अरे या रे इकडं जरासं कोपऱ्यावर या. हां अरे ब झालंय जर भांडण करायचंय, हां या लवकर लवकर लवकर. हां हां अरे कुठं यायचं सांगतो की, अरे ते हिथं हिथं हे झाड हे हे डोंगर हे तळं काय माहीत नाही काय तुम्हाला कुठे यायचं? सांगा त्याला, द्या माझ्याकडे फोन मी सांगतो. <laughs> लगेच याचा फोन हा घेतोय. हां त्या तिकडं तळ्याच्या बाजूला इकडं तर रस्ता जातोय नव्हे, डाव्या हाताला लेफ्ट साईडला लेफ्टला वळायचं आणि तिकडून यायचं बरं काय. हां ठीक आहे ठीक आहे. ह्याचा हा फोन असतो. तोपर्यंत जो गावातला चालत चाललेला मुलगा असतो त्याचा फोन वाजतो. हा अजूनही फोनवर त्याला पत्ता सांगायला लागलाय, ह्याच्या मुलांना हा पत्ता सांगायला लागलाय. मग हा काय करतो, <laughs> ज्याच्या हातात हा फोन असतोय की नाही हा, म्हणजे टू व्हीलरवाल्या त्याचा फोन याच्या हातात आहे, पत्ता सांगायला लागलाय ना मुलांना त्या. तर मग तो म्हणतो जरा फोन घे फोन घे, याच्या या खिशामध्ये फोन असतोय, तो वाजायला लागलेला असतोय, तो फोन घे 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 म्हणतोय बरं का. तर हा जो फोन असतो ना, हा फोन मग तो मोटरसायकलवाला उचलतोय आणि तो म्हणतो काय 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 झालं काय झालं? तर हां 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 ते जरा फोनवर बोलायला लागलेत, हां होय होय यायचे की पोरं घेऊन यायचे की मारायला, होय होय घेऊन ये, हॉकी स्टिक होय थांबा विचारून सांगतो, हॉकी स्टिक आणायची का हॉकी स्टिक? हा म्हणतो हां हॉकी स्टिक आणायला सांगा, हॉकी स्टिक आणायचं का? हां आणा आणा हॉकीचा स्टिक आणा. <laughs> झालं, दोघांचे फोन ठेवतात दोघं जण, आणि दोघं जण इकडं तिकडं बघत राग येत, मग तिकडनं मुलं यायला वेळ लागायलाच लागणारच काही. दोघं जण बघ बघत इकडे तिकडे बघत बघत उभं राहतात. मग आपला <clears throat> त्या गावातला मुलगा असतोय तो म्हणतो तुम्ही कुठला हो? तर तो म्हणतो नाही हो इथं पलीकडच्या गावामध्ये माझ्या मित्राच्या कडे वाढदिवसाला आलो होतो, मग तिकडनं आता चाललो होतो. मग काय हो इथं सगळी शेतीच आहे की, तर काय चांगली शेती आहे हो, मस्त आहे नाही, किती मस्त दिसायला लागलंय नाही. तर हा इकड गावातला म्हणतो होय आमच्या आमचं रान आहे हे, हे सगळं आमचंच रान आहे. मग काय लावलंय हो हे? हे होय हे तांदूळ लावलंय, भात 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 लावलाय. मग विचारतोय हा तुम्ही तुमचं आहे काय रान, तुम्ही काय लावलंय? आमचं कुठलं असणार रान, आम्ही शहरातली माणसं, आमच्याकडे रानबीन काय नसतंय, आम्ही आमच्या आमच्याकडे काय नाही. तुमचं किती सुंदर आहे हो गाव, मस्त आहे, रील बनवूया काय आपण दोघं जण मिळून?
मग दोघं जणही पुन्हा आपापल्या दोस्तांना फोन करतात. पुन्हा हा आपल्या दोस्तांना, हा आपल्या दोस्तांना, अरे किती टाईम अरे किती वेळ आम्ही उभं राहायचं इथं, हां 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 ठीक आहे, दहा मिनिट, लगेच या लगेच या. पुन्हा हा सुद्धा फोन करून विचारतोय, अरे किती वेळ उभं राहायचं आम्ही, या की लवकर, हां ठेवतो. झालं. पुन्हा थोडा वेळ जातो, या दोघांचं काहीतरी आपलं इकडचं तिकडचं असं असं करत करत जनरल गप्पा होतात. मग ते दोघंजण म्हणतात, चला इथं एक चहाची टपरी आहे, आपण तोवर जाऊन चहा पिऊया. तोपर्यंत ही दोन्ही दोघांची मुलं येत नाहीत बरं का. मग ते म्हणतात ती मुलं आली तर? <laughs> हा जो गावातला असतोय ना तो फोन करून सांगतो, अरे ती पोरं एक असतील बघ तिथं यायला लागलेत, हां ती बाहेरगावची शहरातली पोरं आहेत, त्यांना काय रस्ता माहीत नाही आहे, त्यांना पण घेऊन इकडंच घेऊन ये. हां हां आम्ही त्या चहाच्या टपरीवर बसलोय, हां तिकडंच या सगळेजण, चहा सांगतो तुमच्यासाठी पण सगळ्यांसाठी, किती आहेत पोरं विचार, हां हां हां. मग हाही सांगतो, अरे ती पोरं यायला लागलेत ना, त्यांच्याबरोबरच या, त्यांच्या हातात हॉकीच्या स्टिक आहेत बघा, त्यांच्यासोबतच या तुम्ही, हां चहाच्या टपरीवर या, हां त्याला वडा भजी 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 पण बनवायला सांगतो, वडा भजी काहीतरी, हां या तुम्ही, हां. दोघं जण बसतात <laughs> तिथं, दोघं जण वडा भजी खातात, म्हणतात काय उशीर लावायला लागलेत हे, काय उशीर लावायला लागलेत <laughs> असं म्हणत म्हणत दोघं जण बसतात. ते चहा पिता पिता ते असंच गप्पा मारत मारत कधी चहा भजी चहा भजी खात खात आपलं इकडचं तिकडचं बोलत राहतात. दोघांनी भांडण करायला मुलं बोलवलेली असतात, दोघांची मुलं येतात, कोणाला मारायचंय कोणाला मारायचंय, इकडनंही येतात इकडनंही हॉकी स्टिक घेऊन येतात, कोणाला मारायचंय कोणाला मारायचंय. ही दोघं जण गळ्यात गळे घालून तिथं बसलेली असतात चहा पित. तर ती म्हणतात ती म्हणतात याच ही मुलं आमचे दोस्त आहेत, हे मुलं आमचे दोस्त आहेत झालेत आता, आम्ही पण येता येता दोस्त झालोय म्हणतात. हे दोघं म्हणतात आता आम्ही पण दोस्त झालोय. इतकं सुंदर घेतलंय रील, इतकं सुंदर घेतलंय, तुम्हाला सांगते मी तर इतकी हसले आणि इतक्या वेळेला ती रील बघितली आणि मला लक्षात आलं की खरंच रील्स बनवावेत ना तर अशा काहीतरी छान बनवावेत. कुठला तर घाणेरड्या घाणेरड्या कमीत कमी कपड्यातल्या कसले रील्स करतात हो, कोण कोण करणारे घाणेरडे. हे बघा ही रील आहे खरी रील, फार मज्जा आली मला बघायला, मी खूप हसले, खूप शेअर पण केलं मी ते, म्हटलं की बघा सगळ्यांनी बघा, रील असावी तर कशी असावी, अशी असावी.
तुम्हाला नाही काय वाटत? मला तर फार आनंद झाला बरं का ही रील बघून. मारायला येणारी मुलं पण एकमेकांचे दोस्त होतात रस्त्यामध्ये, त्यांना माहीत नसते कुणाला मारायला चाललोय, फक्त एकमेकांच्या ओळखीने येतात रस्ता दाखवत दाखवत या आमच्या मागं म्हणून, आणि तेच एकमेकाला मारणार असतात. किती छान केली आहे ना रील खरंच. म्हणजे अशा रील्स बघायला खूप आनंद येतो बाई. सोशल मीडियावर अशा रील्स खूप कमी बघायला मिळतात, नाहीतर सगळ्या त्या घाणेरड्या कपड्यातल्या आचकट विचकट हावभाव असलंच बघायचं. खूप छान. <laughs> तर आमच्यात हे आत्ता इथं समोर होते बरं का, तर गेले की मागणं, तर तिथे उभे होते ते. मी नेमकं काय सांगते हे ऐकायचं तर असतंय, पण आमच्याकडे हसणं फार महाग आहे नाही, त्याला काय नाही. हसले काय नाही, बघितले सगळं ऐकले, गेले आता वॉकिंगला. काय करायचं, खळखळून हसता सुद्धा यायला पाहिजे हो, यायला पाहिजे. हे आपल्या त्यांच्या मित्रांबरोबर तेवढंच काय करून असतात, काही त्याला इलाज नाही. कुठलं तरी लहानपणीचं काहीतरी त्याच्यावर. आयुष्यात कधी असं हसणार नाही छान. मला तर आज हसून हसून घाम फुटला म्हणायची पाळी आली. <laughs> अशी मज्जा ऐकून ऐकून. असं आयुष्यामध्ये जगलं पाहिजे असं मला काही वेळेला वाटतं. खूप मस्त. तुम्हाला नाही वाटत? निरागस, निर्व्याज हसत. त्यावेळेला बरेचसे विनोद जे असतात ना ते खूप साधे असतात, पण त्यानं तरी सुद्धा ना हसावं. आपण इतर वाकडं तोंड करतो, रडतो, हे सगळं सहजपणे असतं, पण आपल्याला हसायचं असेल ना तर त्याला कष्ट पडतात. खरं हसणं यायला पाहिजे रोज. लाफिंग क्लब क्लबमध्ये <laughs> करून हसतात ते कशासाठी? फक्त ह्या मसल्सना व्यायाम म्हणून. सगळे म्हणतात हसताना सुद्धा सगळे म्हणतात ह्या इथल्या स्नायूंना व्यायाम होतो म्हणून हसायचं. हसतात कशासाठी? आनंदासाठी. आनंद निर्माण व्हावा. कुठे? जीवनात तर आनंद निर्माण होईलच, पण मेंदूत आनंदाचे हार्मोन्स निर्माण व्हायला पाहिजेत, हॅपी. आणि ते हॅपी हार्मोन्स आपल्या आपणच निर्माण करून घ्यायचे असतात. नाहीतर समोरचं आपलं छान काहीतरी विनोद सांगतोय, हसतोय आणि तुम्ही आपला मख्खासारखं माहीत आहे, माहीत असला तरी एखाद्या विनोदावर हसून घ्यावं हो, तेवढ्याच आनंदाने. त्याचा उपयोग तुम्हालाच होतो ना. आणि एक लक्षात घ्या, कधीही जेव्हा जेव्हा <clears throat> तुम्हाला मेंदूमध्ये हॅपी हार्मोन्स सिक्रेट होण्यासारखा प्रसंग असेल तेव्हा तेव्हा तो अनुभवा. ते फार आवश्यक आहे आयुष्यामध्ये, कारण तुमचे ते हॅपी हार्मोन्स असतात ना, तो तुमचा स्ट्रेस कमी करतात, निगेटिव्हिटी कमी करतात, मन असं उत्साही होतं. कंटाळा म्हणून तुम्हाला आयुष्यात कधी येणार नाही. एवढंच नव्हे तर हे जे हॅपी हार्मोन्स स्त्रवतात की नाही, त्यामुळे तुमच्या अक्षरशः जीवनातल्या कटकटीसुद्धा कमी होतात. कारण जीवनातल्या कटकटी आणि हे सगळं कुणामुळं हो निर्माण होतं? आपल्या स्वभावामुळेच असतं. आयुष्यात काय सगळ्या गोष्टी होणारच, कमी जास्त होणारच, त्यात काय एवढं टेन्शन घ्यायचं नाही. हे बघा, तुमच्याशी बोलता बोलता झालं का नाही कट करून? आता बघा कसं करते ते. आता ह्याच्यात घालूया. ओके, आता आपल्याकडे हा लिंबू आहे, हा लिंबू कापूया. ह्यातला अर्धा लिंबू आपण याच्यामध्ये पिळूया. ठीक आहे, याच्यात पिळूया. थोडं मीठही याच्यात घालू. काय काय घालायचं बघा याच्यात, काही धुवायचं, बाकी पाणी बिणी काही घालायचं नाही. मीठ घातलं, भरपूर छान झालं, एकदम मस्त झालं. मीठ घातलं, हां मीठ घातलं. किती घालायचं म्हणजे स्वतःच्या अंदाजानेच घालायचं सगळं, तसं काय मी सांगू शकत नाही, कारण प्रत्येकाचा अंदाज वेगळा. आणि हळद, बाकी काय घालायचं नाही हां याच्यात. मीठ, हळद आणि आता लिंबू पिळायचा आणि आपोआप त्याला उद्या पाणी सुटतं. मी तर हे सुद्धा बा काढणार नाही आहे बिया. परवा तर माझ्या एका मैत्रिणीने सांगितलं, लिंबाचं <clears throat> लोणचं करायचं असेल तर बिया काढूच नका म्हणल्या. इतकं सुंदर होतं लोणचं. आपण आपलं ते असं असं करून सगळं ह्यानं काढत बसायचं. सगळ्यात मोठा भाग तोच असतो, लिंबाच्या आतल्या बिया काढायचा. त्याचाच माणसाला कंटाळा येतो, पण काढायचं नाहीत म्हटली ती. <clears throat> आणि मला ते फार भारी वाटलं, कारण मला मुळात आवडत नाही लिंबातल्या बिया काढायला. माझ्याकडे ना खरं तर आवळासुद्धा आहे, पण माझ्या लक्षातच नाही राहिलं. असू दे घ्या, लिंबू पिळला, लिंबू तरी कधीतरी संपवायलाच पाहिजेत की. हे बघा, लगेच पाणी सुटायला सुरुवात झाली आहे बघा. आणि असंच खायचं. <clears throat> तुमच्या घरामध्ये ल लोणची असतात ना, लिंबाचं, आंब्याचं, ते थोडंसं एवढंसं मिक्स करायचं याच्यात, म्हणजे छान लागतो तो गर, मस्त लागतो.
चला, आता हे आपलं कारल्याचं लोणचं तयार झालेलं आहे. इन्स्टंट खाण्यासाठी. याच्यात काय तिखट नको, काय नको, काय नको, नुसतं असंच खायचं. एवढं भारी लागतं म्हणून सांगू, तेवढं भारी लागतं. साखर गुळ घाल नका, नुसतं एवढंच हळद, मीठ आणि लिंबू, बस. चला तर आपलं तयार झालेलं आहे कारल्याचं लोणचं गप्पा मारत मारत. तर मी तुम्हाला सांगत होते तसं जसे जसे आयुष्यात आनंदाचे क्षण येतील ते अनुभवा. कोण काय म्हणेल, कोण काय म्हणेल असा सगळा विचार करण्यापेक्षा मस्त एन्जॉय करा आणि आपला आपण छान राहा. देवाने सगळं दिलेलं आहे तुम्हाला, त्याचा वापर करा. सगळ्या गोष्टी तशाच बॅगेमध्ये आणि कपाटामध्ये ठेवून मरू नका. नंतर त्याच्याकडं कोणी फिरकूनसुद्धा ढुंकून बघणार नाही आहे. त्यामुळे आहे आहात तोपर्यंत. आता श्रावण महिना आला, आता चातुर्मा सणावाराचे दिवस आले. साडी एकदा साडी नेसायची, दोनदा नेसायची, धुवून आत ठेवायची, परत ती सहा महिने बघायची नाही तिला. असंच करा बघा. तेच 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 विटकं फिटकं फाटकं अगदी अजिबात घालू नका. देवानं दिलंय की नाही, कशासाठी दिलंय, नाहीतर देव काय म्हणेल, कशाला द्यायचं हिला. मग तुमची वृत्ती पण तेवढी घाणेरडी होती. जसे तुम्ही कपडे घालता, चांगलं राहिलात तर चांगली वृत्ती होती, आणि जर का तुम्ही घाणेरडं राहायला लागलात ना, तुमची वृत्तीसुद्धा तशीच होते. बघा तुम्हाला पटतं का? आणि एन्जॉय करा, लाईफ एन्जॉय करा.